नमस्कार मित्रांनो, मी Aniket Chinkate स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आत्ता सांगलीमध्ये आणि सांगलीमधील विटा या तालुक्यामध्ये आणि त्यातील या गावाचं नाव काय, बामणी या विलेजमध्ये आहे. तर बाय the way मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता गणपतीचं दर्शन करण्यासाठी, जे तासगावमध्ये आहे.
तासगावमध्ये
तिथे जाऊन आपण गणपती बाप्पांचं दर्शन करणार आहोत. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि इकडे बघतायत हे आपले उदगिरी शुगरचे HR admin डिपार्टमेंटचे मेन प्रमुख, <laughs> असंच बोलतो मी.
ॲडमिन डिपार्टमेंट नव्हे, डिस्टलरी विभागात,
तर डिस्टिलरी विभागाचे प्रमुख आहेत, जे की सगळा लिखापाडीचा <clears throat> जो काही ओके, वेअरहाऊस सुपरवायझर आहेत का?
डिस्टलरी विभाग warehouse सुपरवायझर. हां,
ओके, जे पण काही लिखापाडीचं जे काम असतं तर ते हे साहेब करत असतात ते. तर हे उदगिरी शुगरचे झाले. मी आहे आमच्या कंपनीचा आणि अजून आमच्या कंपनीचे दोघे जण एकूण एकंदरीत आम्ही आहोत. तर आम्ही चाललो आहोत गणपतीच्या बाप्पाचं दर्शन करण्यासाठी आणि तिथून पुढे जाणार आहोत. कुठे जाणार आहोत आपण?
औदुंबरला दत्त महाराजांचं म्हणजे
औदुंबरला काय आहे तिकडे? ओके, औदुंबरला दत्त महाराजांचं दर्शन करण्यासाठी जात आहोत आम्ही.
गादी आहे.
तर आज सांगलीमध्ये सुद्धा जाण्याचं प्लॅनिंग केलं होतं, पण बाय the way ते कॅन्सल झाले, त्यामुळे इकडचं आपण जवळचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे इकडचं आजूबाजूचं एरिया, इकडचे रोड, इकडचे कल्चर, इकडचं जेवण वगैरे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, खूप मजा करणार आहोत. इकडे बघता हे आमचे विकास साहेब, जे की मेकॅनिकलचे आहेत, तर ते सुद्धा आपल्यासोबत येत आहेत. विकास सर, हाय.
चला जाऊ.
चला पटकन जाऊयात. आणि आपले माने साहेब कुठे गेले?
माणसं बी यायला लागले, फ्रेश होतो.
ओके, इकडे बघताय जबरदस्त एकदम. आणि ह्या बाजूला इकडे आमची कंपनी आहे, ठीक आहे. तर माने साहेबांच्या गाडीचा पंक्चर काढायचं आहे, ते गेले का?
पंक्चर आहे.
हां, त्यांची गाडी पंक्चर होती, पुढचा टायर. <clears throat> गाडी तर इथंच दिसते त्यांची, कुठे गेले काय माहिती. बाय the मित्रांनो, इकडे बघताय, इकडे आपले माने साहेब आहेत. तर त्यांचं इंट्रोड्यूस केलं नव्हतं, तरी आपले एंड इंजिनियर आहेत, तर ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. ॲक्च्युली यांची गाडी झाली आता पंक्चर. तर आपले जे गुरव साहेब होते उदगिरी शुगरचे, तर आपण त्यांच्या गाडीवरती जाणार आहोत. एकंदरीत दोन गाड्यांवरती आपण चौघंजणं जाणार आहोत. त्याच्यानंतर जे की आपले मेकॅनिकलचे जे साहेब आहेत, काय त्यांचं नाव, विकास साहेब, तर ते ॲक्च्युली त्यांच्या बहिणीकडे जाणार आहेत तिकडेच. आणि त्याच्यानंतर आम्हाला एका गाडीवरती ट्रिप्स यायचं रिटर्न येते वेळी. तर जाऊयात आणि धमाल करूयात आणि गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा करूयात. बोला गणपती बाप्पा मोरया. इकडे बघता 15 ऑगस्टला इथे आत्ताच मस्तपैकी एक उत्सव साजरा झाला, सॉरी 26 जानेवारीला. आणि इकडे बघताय बॉयलर काळा धूर सोडतो एकदम. आणि इकडचे डिस्टलरीचे जे डिपार्टमेंट आहेत तर ते इकडे आहेत. बघताय तुम्ही ॲडमिन डिपार्टमेंट वगैरे, अकाउंट डिपार्टमेंट वगैरे सगळं काही इकडे आहे. आणि इकडून हा सगळा एंट्रन्स जबरदस्त. बाय the way मित्रांनो, गेटमधून आपण एक्झिट करतोय आणि इकडे दोघे जण आहेत, ह्यांची गाडी इकडे लावलेली आहे.
करायला लागले पण
बापरे, कुठल्या रोडने आणला मिस्टर? कुठल्या रोडने आम्हाला आणलेत? अर हे 2-4 किलोमीटर वाचवायच्या धंद्यामध्ये परत वाटच लावून ठेवणार बहुतेक. काय
नाही ना, काय जरा अँटिक वाटलं का नाही अँटिक आहे ना.
अँटिक म्हणजे काय, एकदम थ्रिलिंग दाखवतो तुम्हाला. काय थ्रिलिंग आम्हाला. <laughs> तर मित्रांनो इकडे बघताय, हे आम्ही पुढच्या द्राक्षाच्या बागेवरती आलोय आणि हे बघा त्याला मस्तपैकी द्राक्ष लागलेले आहेत, तुम्ही सुद्धा पाहताय. इकडे बघताय काय झालं ते साहेब, आता द्राक्षांच्या बागेला काय म्हणताय तुम्ही?
आता द्राक्षांच्या बागेला इथं थोडे कमी द्राक्ष लागलेले आहेत.
हां
का म्हणजे इथं पावसामुळे त्यांना जो फ्लॉवर येतोय त्या टायमाला इथं पाऊस पडला, त्यामुळे त्यांचं नुकसान झालेलं आहे असं दिसत तर आहे पूर्णपणे.
हां
नाहीतर पूर्ण धरलेले असतात इथं गच्च.
हां, हे बघा ना इकडे, हे बघा. आता ह्याचं प्रोडक्शन कधी होणार? म्हणजे आता प्रोडक्शन तर झालं, विकणार कधी सेलिंगसाठी का हो साहेब?
ते परिपक्व व्हायचं असेल अजून.
सेलिंगसाठी
हा
परिपक्व व्हायचं असेल.
अजून एक महिनाभर असेल.
नाही ना, महिनाभर नाही आलंय ते परिपक्व होत.
नाही, आंबट असतं.
अच्छा,
खाऊन बघा एकदा. एक खाऊन बघा.
नको नको नको, इथे चोऱ्या मारांचे आरोप येतील, गपचाला इथून. <laughs> सांगलीपासून 24 किलोमीटरच्या अंतरावर आणि कोल्हापूरपासून 71 किलोमीटरच्या अंतरावर तासगाव गणपतीचे मंदिर हे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील तासगाव शहरात वसलेले पवित्र हिंदू मंदिर म्हणून ओळखले जाते. हे महाराष्ट्रातील प्रमुख मंदिरांपैकी एक मंदिर आहे आणि कोल्हापूरजवळ भेट देण्याच्या लोकप्रिय ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे. भगवान गणपती मंदिर भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील तासगाव शहरात आहे. बहुतेक गणपतीच्या मूर्तीचे सोंड डावीकडे असते, तर या मंदिरातील मूर्तीचे सोंड उजवीकडे वाकलेले असते. उजवीकडे सोंड वक्र असलेली गणपतीची मूर्ती क्रियाशील जागृत असे म्हणतात. हा गणपती एक जिवंत मूर्ती म्हणून ओळखला जातो, जो समुदायांना शुभेच्छा, बुद्धी, समृद्धी आणि आनंद देण्यास तयार आहे.
गणपतीच्या मंदिरात कुठल्याही प्रकारची व्हिडिओग्राफी करण्यासाठी सक्त मनाई आहे, त्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारची तिथे व्हिडिओग्राफी केली नाही. गणपतीचं दर्शन केल्यानंतर आम्ही थेट निघालो Shri khestr audumber या ठिकाणी, जे फक्त मंदिरापासून 17 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. फायनली मित्रांनो, आम्ही पोचलो चित्राळे डेअरीच्या इथे. तिथे आम्ही थोडीशी मिठाई खरेदी केली आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो. फायनली मित्रांनो, आम्ही पोचलो Shri khestr audumber या ठिकाणी. येथे तुम्हाला ओटीचे सगळे सामान वगैरे या सगळ्या गोष्टी मिळून जातील. बाय the way मित्रांनो, एंड ऑफ the इरा, आपण ज्याला एंड म्हणतो, तर ते आपलं झालेले शेवटी मैत्री हॉटेलच्या इकडे. आता आपण मस्तपैकी जेवण वगैरे करणार आहोत आणि त्याच्यानंतर रूमवरती जाणार आहोत. इकडे बघताय आमचे साहेब आहेत, तर साहेबांनी आपल्याला बरंच काही दाखवलेलं आहे. तासगावमधील जे गणपतीचं मंदिर, जे वाटलं नव्हतं एवढं भारी असेल, पण ते खूपच छान होतं. एकदम असं साऊथला जशी मंदिरं दिसत आहे, म्हणजे पुरातन काळातली, तर त्या पद्धतीचं ते मंदिर होतं. त्याच्यानंतर आपण औदुंबरला गेलो, जिथे दत्तगुरू महाराजांचं दर्शन मिळालं आणि त्याच्यानंतर आपण लास्ट स्पॉट, हां, सगळ्यात मोठी आरती मिळाली.
आरती पण मिळाली, आरती मिळाली सगळ्यात महत्वाची.
पण आरतीला एक कसं वेगळं वाटलं की म्हणजे जी दत्तगुरू महाराजांची आरती आहे, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त, ती आरती झालीच नाही. फक्त काय 2-3 टाळ्या वाजवल्या आणि आरती संपली. तर ती आरती मी तुम्हाला दाखवले.
ही आरती सगळं काढायचं नसतं.
नाही नाही, पण व्हायला पाहिजे असं मी सांगतोय.
हा, काय आलं?
तर इकडे बघताय आपले माने साहेब आहेत. तर चला जाऊयात, आता जेवण करूयात आणि त्याच्यानंतर मग रूमवरती जाऊयात. बाय the way मित्रांनो, इकडे बघताय आलो आम्ही मैत्री हॉटेलमध्ये आणि इकडे हा मस्तपैकी चिकन, मी तर खात नाही पण आपला सौरभ भाऊ खातोय. आणि इकडे रस्से बघताय ना वेगवेगळे, पांढरा तांबडा कुठले सगळेच रस्से दिले, आळणी वगैरे जबरदस्त.
आणि इकडे बघताय लिंबू विंबू पिळून एकदम पद्धतशीर. वाव, व्हेज. आम्ही व्हेजिटेरियन माणसं. हो, तुम्ही पहिल्यापासूनच चिकन खात नाही का? हां, अच्छा, चांगली गोष्ट आहे. तर चला आता जेवा पोटभर, तुम्ही पण या जेवायला.